अशी गावरान मस्ती.
आणि त्या दिवशी ना लय मजा आली मग पिक्चर बघितला, मग लस्सी प्यायला गेलो.
मग पुढं हा लशी पिली कोणाची?
लस्सी हा
गंठन भाऊजी कुठे चालले?
हो
मग मळ्यात
अहो नका जाऊ, माझ्या वावरात ना लय मोठा बिबट्या पाहिला मी.
बिबट्या
हा
हा लय घाबरली मी, आले पळून, मी चालले घरी, तुम्ही कुठे नका जाऊ.
तुमची माहिती आहे का तिकडं?
हा माझ्या मनात एवढं मोठं तोंड होतं त्याचं, लय घाबरली मी, चालले बाबा.
कमल्या तो तोंडच एवढं मोठं होतं ते केवढं असन,
घंटे अरे आपल्याला जायला रस्ते तुझी. बाबू
कुणाला तरी सांगावं लागन.
सरपंच चेअरमन कोणाला तरी सांगावं लागेल ना.
हे बिबट्या आहे ना, आपण आपल्या बगीराला सांगू.
बघितलं चल ना मग.
चेअरमन,
तुमको देखा तो ये ख्याल आया, जिंदगी धूप तुम घना साया.
हो चेअरमन, बिबट्या, चेअरमन बिबट्या, चेअरमन बिबट्या.
तुम बोला. चेअरमन वाघ आहे वाघ.
हा
अहो त्या सुजाताबाईच्या शेतात बिबट्या,
बिबट्या कोणी
हा
बिबट्या होई सुजाताबाईनी.
बघितला?
स्वतः.
सुजाताबाईने बघितला.
हा एवढं तोंड होतं म्हणली, एक एवढा एक कान होता
हा हा. अरे
हा
बिबट्याचा, लय मोठं जनावर आहे.
बापरे.
सुजाताबाईवर अशी झडप घेणार तेवढंच सुजाताबाई पाळली चिंगाट,
हा.
काय घाबरल्यात म्हणतो, इतक्या घाबरल्यात
अरे बापरे बापरे.
थर थर कापत होत्या नुसत्या.
ते, थरथर थरथर कापत होते.
आणि बीपीच्या तीस एक गोळ्या खाल्ल्या तेव्हा जरा स्थिर झाल्या.
अरे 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 आज सुजाताच बाई अख्ख्या गावात कुणी बी घाबरला असत चेअरमन सोडून.
हा का बरं?
फक्त अरे चेअरमन बिबटे आमच्या आजीने अशी बिबटे पाळलेली पाळले होती जी दुबईला आता बिबटे आहेत ना,
बर
हा
आमच्या आजीनेच पाठवली होती. आमचा आजा असे बिबटे धरायचा, पोळ्याला काय बैल होते काय आजाकडे आमच्या?
हा
हे बिबटे हे असे मारुतीच्या मंदिराला हे चापकाने बिबटे मोडायचे, क्या वाढायचे, असा आमचा आजा होता.
बाबो
आणि मी बिबट्याला त्याचा नातू बिबट्याला घाबरीन होय.
खतरनाक.
अरे बिबट्याला असा टंगडीला धरून निभार असा धोबी पछाड करतो ना बिबट्या परत आपल्या गावात नाव.
नाही
मला फक्त दाखवा सुजाता बाईला ह्या बिबट्याच्या तावडीतून फक्त वाघच वाचू शकतो.
सत्य सत्य
सत्य सत्य.
सत्य सत्य सत्य
त्यामुळं काही घाबरू नका. कुठे बिबट्या असला ना हे असा उंदीर धारल्यावर काढी तुम्ही त्याला बाहेर. चला सुजाताबाईकडे.
नाही तुम्ही जा
हा का, आम्हीच येतो सुजाताबाईकडे जाऊन, बरोबर? त्यांचं जरा सांत्वन करावं लागेल सांगावं लागेल.
करा आणि ते बिबट्याचं काहीतरी हे करा. जर गावातलं का कुणी गेलं तिकडं त्या बिबट्याने मारलं बिरलं तर गावात तुमचं मतदान कमी होईल.
बर बर.
कमी होईन म्हणजे चेअरमनच्या बॉडी वरून बी जाते सगळं पद बी सगळं जाईन ते.
व्हायला हा प्रत्येक प्रत्येक वेळेस चेअरमनच सगळ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, काहीतरी बंदोबस्त करावा लागेल.
करा करा.
चल चल, मी जाऊन येतो जरा.
मारायला नको चेअरमन.
अयो आता वावरात कसं जायचं बाई
काय झालं सुजाताबाई?
चेअरमन, तुम्हाला कळालं का नाही?
हा हा मला कळलं तुम्ही बिबट्या पाहिला.
बिबट्या पाहिला, बापरे कसला मोठा होता, माझ्या वावरातच येऊन बसलाय नेमकं. बरं झालं त्याचं तोंड तिकडं होतं, मी मागून त्याला पाहिलं, पळून आले माहिती का.
असं
आता मी वावरात कसं जायचं चेअरमन?
हो अहो घाबरू नका, घाबरू नका, बीपी वाढत असतो त्यांनी, घाबरू नका. अहो अख्खा वाघ तुमच्या राखणीला रात्र दिवस तुमच्या माग पुढे, आणि तुम्ही त्या बिबट्याला घाबरत आहे. घाबरायचं नसतं.
मग काय करू चेअरमन? घाबरू नको, मग काय करू?
अहो अजिबात घाबरू नका. लय भीती वाटली तर तुमचे कान फोकू का, म्हणजे भीती कमी होईल तुमची.
आम्ही का लहान लेकरू आहे का कान फुकायला?
बरं जाऊ द्या, आता वावरात जायचं नाही तुम्हाला. वावरात तुमच्या तिथं भीती वाटते ना, तो वाघ चेअरमन तुमच्या अख्ख्या वावराची मी राखणदार करणार. तिथं रात्रंदिवस तिथं खडा पारा देणार. अहो हे वा बिबटे फिबटे ना आम्ही घाबरत नसतो. तुम्हाला माहित नाही आमचा आजा हे गावात वाघ आला त्या काळात कशाची पिंजरीन ती, हे आमच्या कानाला धरून आणायच्या बिबट्या आमचा आजा आजा उसात जाऊन. आणि पोळ्याला कधीच बैल घेतले नाही आज्यानी, हे असे बिबटेच फिरले अख्ख्या गावात.
हा बापरे.
त्याचाच नातू हे.
हा
मग आता सरकारने बंदी आणली, नाही तर आम्ही वाघन सिंहच आणले असते पोळ्याला. हे बैल हे सामान्य माणसं आणतात, आम्ही वाघ सिंह हत्ती आणले असते पोळ्याला.
बापरे.
पण सरकारची बंदी आहे, सरकारचा मान ठेवा लागतो. पण तुम्ही घाबरू नका. अहो येऊ द्या, तुमच्या वावरात आलाय ना तो बिबट्या, असा कान फडीतो धरून, हे असा बिंगून आपटितो, घाबरू नका.
हा बापरे चेअरमन, तुम्ही किती आहेत ना, काय म्हणतात त्याला, ताकदवर.
<laughs> ताकद
हा
मोठं घराणं आमचं, तालेबार हा सरदार घराणं होतं पहिलं आमचं.
बरं तेवढं करा बंदोबस्त.
त्यामुळं आम्ही असे घाबरत नाही वाघाला आणि बिबट्याला. जरी बिबट्या अचानक समोर आला तर अचानक चेअरमनचं तुम्ही नाव जरी सांगितलं ना तर बिबट्या पळून जाईल.
हा तुम्हाला ओळखतात ते?
नाव ऐकलेलं असून त्यांनी आमचं, त्याच्या आज्या पंजानी बी अशी कथा सांगितली असं ना त्याला, जशी माझ्या आजीने सांगितली, बुवा इथं एक माणूस होता तो आम्हाला कानाला फिरवायचा.
बरोबर होऊ शकते.
आता याला माहित नसेल, त्याला कळलं ना ते थांबत नसतो.
हा हा पण तेवढं करा बरं का ते बिबट्याचं काही.
तुम्ही घाबरायच नाही अजिबात. बंदोबस्त झाला म्हणून सोडा, तुम्ही अजिबात घाबरू नका.
चालतंय.
येतो मी जाऊन आता बिबट्याच बघू.
हा हा बरं झालं बाई.
सरपंच काय निवांत बसले तुम्ही मोबाईल मध्ये बघत?
हा आता काहीतरी संकट गावावर.
गावावर काय संकट आलंय? हा मग अहो अख्खा बिबट्या सुटलाय तिथं गावात आलाय, नेमकंच सुजाताबाईच्या शेतात घुसलाय.
अहो त्या बिबट्याचा त्रास काय नुसतं एकटं सुजाताबाईलाच नाही, सगळ्या गावगावी बिबट्याचा विषय ऐरणीवर आलाय. इथं बिबट्या दिसला तिथं कुत्रं नेलं, तिथं बकरी नेली, तिथं मग हे नेलं ते नेलं. आता काय सगळे बिबट्याच बिबट्या झाले, तर आपण तरी काय करावं?
सरपंच आम्हाला गावाचं घेणं घेणं नाही आणि तालुक्याचं घेणं देणं नाही. सुजाताबाईच्या दारात म्हणजे शेतात बिबट्या आलाय, त्याचा बंदोबस्त तुम्ही करायचा सरपंच म्हणून, वन विभागाला कळवायचं, नाहीतर मग गावाची खरी खैर नाही, ग्रामपंचायतची खैर नाही.
अहो चेअरमन, आपण आपल्या ह्या मनुष्य प्राण्यांनीच त्या प्राण्यांचा अधिवास सगळा धोक्यात आणलाय. झाडं तोडलेत, डोंगर सपाट केले, तिथं शेती केली. मग ह्या बिबट्यांनी जायचं कुठं? ते गावातच येणार ना हो.
मग माणसानी केले. आमच्या सुजाताबाईंनी त्यांचं जंगल तोडलंय का? त्यांचे घरं मोडलेत का? नाही ना मोडले. तुम्ही तिथून बिबट्या उचलून न्यायचा, वन विभागाला फोन करायचं, काय करायचं ते करायचं. तो बिबट्या नुसता सुजाताबाईवर जर गुराखला तर मी अख्ख्या गावाची हाल करीत असतोय. अख्ख्या गावाला घराच्या बाहेर पडून देत नसतोय. सरकशीतून बिबटी वाघ आणि नंद गावात सोडीन मी. तुम्ही आमचा नाद करायचा नाही.
अहो चेअरमन, त्या बिबट्याला माहिती आहे का तुमची सुजाताबाई कशी दिसती काय दिसती? त्याला जे दिसलं असेल वावर मोकळं घुसलं त्याच्यामध्ये.
म्हणूनच सांगतो, अजून आमची त्या बिबट्याची गाठ पडली नाही, नाही तर आमच्या हातून एक पशु हत्या होऊ शकते. आमच्या हातून बिबट्या मरू शकतो. आम्ही बिबट्याला माफी करणार नाही. त्याच्या आत वन विभागाने आणि ग्रामपंचायतीने तो पकडायचा. तुम्हाला एकच संधी, नाहीतर मग बिबट्या ते ना अख्खे धुवून आपटीत असतो आणि त्यांचे हाडकं काळगाव टोकाला नेऊन टाकीत असतो. तुम्हाला सांगतो.
चेअरमन चेअरमन लई लोड घेऊ नका. दोनशे किलोचं एक बिबट्या आहे, तुमच्या वजनाच्या डबल बिबट्या आहे.
<laughs> वाघ ह्यो चेअरमन वाघ हे वाघ बिबट्याला घाबरत नाही. फक्त पुन्हा तुम्ही म्हणू नका की चेअरमननी आम्हाला कल्पना दिली नाही, बिबट्या मारला. त्यासाठी तुमच्या कानावर आम्ही घालतोय, नाही तर आम्हाला वन विभागाची आणि ग्रामपंचायतची सुद्धा गरज नाही. आम्ही समर्थ आहे सुजाताबाईचा आणि त्यांच्या शेताचं राखण करायला.
हे का आता वन विभागालाच फोन लावलाय.
हा लावा फोन लावा.
हा हा साहेब, नंबर नाही ना सेव? आहे होय. बर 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 बर. अहो ते आमच्या गावात आहे ना एक पाच सात ठिकाणी बिबट्या दिसलाय. पिंजऱ्या पिंजऱ्याचं बघा ना. आला कुठून आलेत काय माहित बुवा, कोणी आणून सोडलेत का काय? सोडत नाही का कोणी? बरं बरं बरं. मला आलाय ना राव तो, आता त्याच काहीतरी करावं लागेल ना. आणताय का पिंजरा?
नाही
बरं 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 बरं. मग संध्याकाळपर्यंत लावून टाका ते सुजाताबाई म्हणून आता त्यांच्या शेतामध्ये लावा. कोणाला कोणाला बी विचारा, को- सांगा.
नाही चेअरमन तिथंच आहेत तुम्ही.
बरं चेअरमन चेअरमन सचिन पंडित विचारा, ते सगळं बि- पिंजरा बिंजरा लावून देतील.
हा हो
काय बोकड का? बोकड पाहिजे.
हा ठीक आहे, दिलं देतो मी देतो.
बरं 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 बरं. चेअरमन देते न बोकड तिथं चारा म्हणून. ठीक आहे ठीक आहे, चालेल. लावून टाका बरं का तेवढा मग. आजच लावा, ते लय संध्याकाळी त्रास देऊ राहिलाय. बरंच कोंबड्यान कुत्र्यान बकऱ्या बरंच लय गेलंय. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल लावा मग. आता आल्यावर तेवढं सहकार्य करा त्यांना.
नक्की सहकार्य करू.
चांगला व्यवस्थित तुमच्या हाताने लावून घ्या. त्या पिंजरा दिसू नाही म्हणून असं हे टाका तिथं, अं, झाड झाडाची पानं बिनं टाका, दिसला नाही पाहिजे ना बिबट्या.
हम्म
हा आणि चांगला बांदोर लावा, बांदोर
चालेल चालेल. आज दोनच दिवस देणार मी वन खात्याला. तिसऱ्या दिवशी मी स्वतः बिबट्याचा बंदोबस्त करणार.
शिरप्याला घेऊन,
शिरप्या काय एकटा चेअरमन जाणार आणि असा कानाला धरून बिबट्या बाहेर काढणार.
कानाला धरून.
कानाला धरून.
बर बर बर.
चलू का मग आम्ही आता?
हा त्या सुजाताबाईला जरा थोडं सांत्वन करा.
बरं झालं, ध्यान झालं बाईंना परत घाबरल्या तर.
हा त्यांना सांगा सगळी केली व्यवस्था म्हणा.
हा हा.
चेअरमन चेअरमन थांबा.
हो, काय झालं?
अहो माझ्या वावरात ना लय आरडाओरडा चाललाय, बहुतेक ना बिबट्या अडकलाय.
नक्की अडकलाय ना?
हा तुम्ही ना वन विभागाला फोन करा, त्यांना बोलून घ्या.
तुम्ही काळजीच करू नका, मी आता सरपंचाला घेऊन जातो आणि वन विभाग अख्खं घेऊन येतो तिथं.
हा लवकर करा.
आता बिबट्याची अशी वाजत गाजतच वरात काढितो.
बरं बरं मी जाऊ का घरी?
बिंदास घरी जा, आराम करा, जरा शांत बसा, चहा पाणी प्या आणि निवांत बसा.
हा बरं बरं.
मी आलोच बिबट्याला घेऊन. हा
नाही नाही तिकडे पाठवा, इकडे कुठे आणता?
बरं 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 ठीक आहे ठीक आहे, तिकडे डोंगरात घेऊन जातो त्याला, पिंजरा ते सगळं.
हा हा चालतंय. हा
ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही. अहो सरपंच बरं झालं, या इथं बसा.
हा का हो
अहो ते बिबट्या अडकलाय ना त्या पिंजऱ्यात.
अडकला का?
हो अडकलाय नक्की, लय आरडाओरडा चाललाय. तुम्ही त्या वन विभागाला फोन लावा, त्यांना बोलून घ्या, ते पिंजरा घेऊन कुठेतरी जावं लागेल त्यांना.
आईला बिबट्या अडकला ते भारी काम झालं राव. आईला बरं झालं. आईला ते बोकड मेला असेल राव.
हा मग आता त्याला चारा म्हणले, आता काय टाकावं बोकड.
आईला हे वाईट वाटत राव आपल्याला.
हो बर काय
ते वन विभागाला घ्यावं लागेल ना बोलून मग. लँडलाईन फोन आहे राव ह्यो. काय बिजी आहे का काय, आउट ऑफ काय सांगत आहे, out of range.
हा का Out of range बघा, फोन लागतो का काय नाही तर मग भाला कुऱ्हाड घेऊन जातो मी, ते बिबट्याची खांडोळीच करीतो.
शांत राहा, लागन फोन.
हा नाही तर आपण काय वन विभागा विभागावर आपण काय हे नाही, काय म्हणते त्याला, अवलंबून नाहीत.
आउट आउट ऑफ नेटवर्कच राव.
तुम्ही मला सरपंचानी परवानगी द्या.
नाही ऐका ना, तो आत आहे ना, खाल्ले बिन त्यांनी, मग नीट आराम करू द्या त्याला.
हा हा मग खाल्लंच असणार आता. हो
आपण जाऊन बघू. आणि जेव्हा येते वन विभागाले तेव्हा वन विभागाले येऊ द्या, तोपर्यंत आपण बघू तर खरी कस काय, किती मोठा आहे दांडगा आहे.
ब तुम्हाला सांगतो, एकदा बिबट्याला पाहिलं ना मी बर का, मी फार काळ वन विभागाची वाटच पाहू शकत नाही.
हम्म
मी त्याला बिगर हत्याराचा फाडीत असतोय मी.
अहो राहू द्या राहू द्या चेअरमन, दोनशे किलोचा असन त्यो, तुम्ही शंभर किलोचे येत.
आता चपळपणा कसा आहे चेअरमन मध्ये, हे त्याच्यापेक्षा जास्त उडी आणू शकतो मी, असा फाटाळू शकतो त्याला तर.
तुम्ही सुजाताबाईसाठी काही करू शकता का हो?
<laughs> मग आता विषय आहे का, टॉपचा विषय आहे तो.
खोल विषय. चला आता याचा विषय पुरा करू जरा, चला.
चाल सरपंच, तुम्ही तर लय मोठा दांडा घेतला या बिबट्याला धरायला.
अहो चालता चालता हातात काडी काली ती घेतली राव, ह्यो काय बिबट्यासाठी का काय?
मला वाटलं सरपंच कोल दांडा घालतात काय नव्हता.
चला चला जायचं पळून बिबट्या पिंजरा तोडून. मी काय म्हणतो चेअरमन, जर वन विभागावाले म्हणले आम्ही दुसऱ्या दिवशी येतो, तर मग रात्रभर काय करायचं त्या बिबट्याचं?
हा तुम्ही मला परवानगी द्या, मी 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 फाटाळून ठेवणार.
अहो पण मी काय म्हणतो, बिबट्या आत येणार राव. होय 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 का रे?
अयो वाचलो वाचलो रे भाऊ, लय जीव वाचला मा. अयो हा हो ते नाही का
हा नक्की.
हा लयच बेकार आहे काय बिबट्या?
ते लय लय बेकार होता त्यो. काय झालं, रात्री मी तिकडे वावरात गेलतो, पुढं पिंजरा लावलेला होता, मी ते पिंजरा बघितलाच नाही, डायरेक्ट पिंजऱ्याच्या आतमध्ये घुसलो, पिंजरा बंद झाला आतून.
अरे ते बिबट्या आहे ना बिबट्या, ते बिबट्या बाहेर मी आतमध्ये रात्रभर काकडत बसलो. बिबट्या गोल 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 चकरा मारतोय, मला थरकाप सुटला होता थरकाप. आणि त्याच्यात ते चेअरमनच्या कळपातलं बोकाड रात्रभर माझी ना हे खांदे खांदे घासून टाकले राव त्या बोकडाने. अयो
अरे ते चेअरमनचं बोकड आहे, खास बेण्यासाठी ठेवलेलं बोकड होत ते. आता आम्हाला बिबट्याची जिरवायची म्हणून ते पिंजरे ठेवलं, त्यांनी प्रेमीची जिरिली.
अरे सगळं झालं पण ते बिबट्या कुठं आहे?
मला काय माहिती कुठे आहे, मी काय राखा बसलो काय इथं माझी चाल झाले वारणाचे. नशीब आहे तो तुकानार आला सकाळी भरण्याला. मी आरडा ओरडा करीत बसलो आतमध्ये, तेव्हा त्याने ऐकला आवाज आणि त्याने जाऊ जाळी उघडली की तेव्हा मी बाहेर निघलोय.
हा
अरे
आईला म्हणजे बिबट्या अजून बाहेरच आहे म्हणायचा.
हा ना, ते काय पिंजऱ्यात आला नाही.
बरं ते सगळं झालं.
अं,
प्रेम, तू माझ्या वावरात काय करत होता रात्री?
ते संडासाला गेलतो तिकडं.
नालायका, आम्हाला तिथे रात्री पाणी धरायला जावं लागतं, तू तिथं घाण करतोय.
अहो.
थांब थांब थांब.
ओ सुजाताबाई, तुम्ही तरी थांबा, तिकडे बिबट्या आहे.
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.